अंतराळ क्षेत्राप्रमाणे लवकरच अणुऊर्जा क्षेत्र खुलं होणार. नवी मुंबईतलं विमानतळही लवकरच सुरू होणार. पंतप्रधानांचे नवी दिल्लीतल्या कार्यक्रमात संकेत. वक्फ विधेयकावरील चर्चेत विरोधकांनी मांडलेली तुष्टीकरणाची भूमिका सामाजिक न्यायाच्या विरोधात असल्याचं सांगत सुधारित वक्फ कायदा उपेक्षितांचा सन्मान राखेल, पंतप्रधानांचं ठाम प्रतिपादन. पोर्तुगालचा यशस्वी दौरा आटोपून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू स्लोवाकियाची राजधानी ब्रातिस्लावा इथं दाखल. स्लोवाकियाचे राष्ट्राध्यक्ष पीटर पेलेग्रिनी यांच्याशी करणार शिष्टमंडळीय चर्चा. रिझर्व्ह बँकेचा द्वैमासिक पतधोरण आढावा आज जाहीर. रेपो दरात पाव टक्क्यांची कपात. वाहन आणि गृहकर्ज स्वस्त होणार. अमेरिकेनं प्रति आयात शुल्क लावल्याच्या पार्श्वभूमीवर जगभरात अनिश्चिततेचं वातावरण, याचा प्रभाव निर्यातीवर पडण्याची चिंता रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्याकडून व्यक्त. चीनमधून आयात होणाऱ्या सर्व वस्तूंवर एकशे चार टक्के आयात शुल्क लावण्याची अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची घोषणा. व्यापारयुद्ध तीव्र होण्याचे संकेत. भारत आणि अमेरिकेदरम्यान द्विपक्षीय व्यापार कराराला पूर्णत्वाला नेण्यासाठी योग्य दिशेनं चर्चा. हा व्यापार करार भारताचं सर्वोत्तम हित साधणारा असेल, पियुष गोयल यांचा विश्वास. नवकार मंत्राच्या सामुदायिक पठणामध्ये पंतप्रधान सहभागी. नवकार मंत्र हा स्वतःपासून समाजापर्यंत सर्वांना मार्ग दाखवतो असं सांगत स्वतःमधील शत्रूला पराभूत करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. आधार पडताळणी झाली सोपी. नवीन आधार ॲपद्वारे आधार तपशिलाची डिजिटल पद्धतीनं पडताळणी करता येणार. आधार कार्डाची प्रत देण्याची गरज नाही, अश्विनी वैष्णव यांची माहिती. देशभरात वक्फ सुधारणा कायदा लागू. या कायद्याविरोधात पश्चिम बंगालमध्ये हिंसक आंदोलन. राज्याच्या नव्या वाळू धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. विविध योजनांमधील घरकुलांच्या लाभार्थ्यांसाठी पाच ब्रासपर्यंत मोफत वाळू डेपोऐवजी लिलाव पद्धतीनं विक्री. आणि I S S F नेमबाजी विश्वकरंडक स्पर्धेत विजयवीर सिधू आणि सुरुची सिंगची सुवर्णपदकांची कमाई. नमस्कार.